दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
जळगाव येथे एमआयडीसीत आयुर्वेदिक प्रोडक्टच्या नावाखाली बनावट दारूचा कारखाना दारूबंदी विभागाने केला उद्ध्वस्त. आज दिनांक 4 मे 2024 रोजी हाती मिळालेल्या माहितीनुसार शीतपेय तयार करण्याच्या नावाखाली सुरू करण्यात आलेल्या कारखान्यात चक्क बनावट देशी दारू तयार करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून यामध्ये मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की जळगावच्या औद्योगिक वसाहत परिसरातल्या के सेक्टरमध्ये मंदार आयुर्वेदिक प्रोडक्ट या नावाने कंपनी सुरू होती. यात विविध फ्लेवरचे शीतपेय तयार करण्यात येत असल्याचे वरकरणी दाखवण्यात आले होते. प्रत्यक्षात या ठिकाणी टॅंगो संत्रा या ब्रँडची बनावट देशी दारू तयार करण्यात येत होती. यामध्ये रसायनापासून ते पॅकेजिंगची सर्व सामग्री असून यातून मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन या ठिकाणून करण्यात येत होते. या दरम्यान याबाबतची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली असता या माहितीची खातरजमा करून आज जिल्हा प्रशासनाच्या मदतीने सकाळी मंदार आयुर्वेदिक प्रोडक्ट या कंपनीवर छापा टाकण्यात आला. यामध्ये बनावट दारू तयार करण्याची सर्व यंत्रणा तसेच सामुग्री आढळून आली. यात तब्बल 50 लाख रुपये किमतीची साधनसामुग्री जप्त करण्यात आली असून हा आकडा वाढणार असल्याची शक्यता आहे. या प्रकरणी 5 जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध कारवाई सुरू झालेली आहे. सध्या सुरू असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली असून सदर छापा पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास टाकण्यात आला आहे. दरम्यान जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या कंपनीला भेट देऊन कारवाईबाबतची माहिती जाणून घेतली आहे. सदर झालेल्या कारवाईत अनेक शंका कुशंका उपस्थित होत असून एमआयडीसी भागात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या या कारखान्याबाबत संबंधित एमआयडीसी प्रशासनाला माहिती नसावी का, तर माहिती नसेल तर या ठिकाणी सुरू असलेला कारभार हा भोंगळ आहे का, असे विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात.